नमस्कार मंडळी, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आपण लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि बेलचं बटन दाबायचं. आज आपण बहुगुणी असा काढा घेऊन आलो आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत, आपल्या तब्येतीची आपण काळजी घ्यायची. त्यासाठी आपण दोन ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये दालचिनीचा तुकडा टाकलाय. त्यानंतर आपण दहा ते बारा मिरे टाकणार आहोत. त्यानंतर आपण दहा ते बारा लवंग टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे आपल्याला जसं गोड हवं आहे त्याप्रमाणे आपण गूळ टाकायचा आहे. आपल्याला जर अजून त्यामध्ये सुंठ, तुळशीची पाने टाकायची आहेत बघा, त्यामध्ये आपल्याला आलं किंवा सुंठ टाकायची असेल तरी टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल पण नव्हती आणि मला आलं आवडत पण नाही म्हणून मी टाकलं नाही. दोन ग्लास आपण पाणी ठेवले बघा, ते एक ग्लास होईपर्यंत आपण उकळून घ्यायचं आहे, म्हणजे निम्मं करायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण उकळून घेतलं आहे. दोन ग्लासाचं एक ग्लास केलं आहे म्हणजे अर्ध केलं आहे. ते आपण सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं आहे आणि रात्री झोपताना प्यायचं आहे. त्यानंतर पाणी प्यायचं नाही आहे रात्री झोपताना, म्हणजे आपल्याला सर्दी, खोकला, पडसे यासाठी हा खूप बहुगुणी काढा आहे. करून बघा. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.